सगळ्यांचं स्वागत करतो दादानो. कारण हसू नका, निंदा करू नका, कारण लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, काय असेल ते करा. भक्ती नावाचं खंडरायाची चर्चा असू द्या. कारण मान लुंग्या सुंग्यांना काहीला कळत नाही. त्या लुंग्या सुंग्यांना असं वाटतं माझ्यासारखं हुशार कोणीच नाही, माझ्यासारखा ज्ञानी कोणीच नाही. एक एक गाणं आलं तरी तो लय मकडतो बाबा, लय अनकार त्याला. असा अनकार करू नका देवानो, कारण शास्त्रामध्ये इतकं चालतं, इतकं नाही चालत तर ते शास्त्र हे भगवंताचं मना पाहून करा. निमित्त आहे आम्ही सारे जण, निमित्त आहे आम्ही सारे जण या देवापुढे. तो देवच करता करवित आहे. त्या देवाने जे केलं ते आपल्याला जमत नाही आणि जमून घेणारा बी तोच आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा असं म्हणत नाही मी, का तोच सांगतो लाईक करायला लावा, शेअर करायला लावा, लोकांना हिडू पोचवा, हे खंडेरायाचं कार्य आहे. म्हणून तर चला वन टू थ्री स्टार्ट. ए खंडेरावा पालखी रे आली तुझ्या दारी रे भक्ताची, तुझ्या दारी रे भक्तीचे. खंडेरावा रे तुझ्या दारी पालखी आली, खंडेरावा रे तुझ्या दारी पालखी आली, तुझ्या दारे आली पालखी रे आली, तुला नाव घेतो रे देवा देवा. जेजुरीच्या रे राजा कशाला अंत पाहतो रे, जेजुरीच्या रे राजा कशाला अंत पाहतो रे, येड्या बाबड्याला पाव रे, येड्या बाबड्याला पाव रे. जेजुरीच्या रे खंडेरावा तुझं कशाला आनंद पाहतो रे, कशाला आनंद पाहतो रे. येड्या बाबड्याला सुख दे, येड्या बाबड्याला सुख दे. देवा रे आलो पांडुरंगा तुझ्या मंदिरात, आलो इठुराया तुझ्या मंदिरात रे, आलो पांडुरंगा तुझ्या मंदिरात, आलो इठुराया तुझ्या मंदिरात. हृदय भरले पांडुरंगा रे तुझ्या नावानी, हृदय भरले, हृदय भरले पांडुरंगा रे तुझ्या नावानी, हृदय भरले पांडुरंगा रे तुझ्या नावानी. संतांचा रे दिन दुबळ्याचा रे कैवारी तो रे, संतांचा रे दिन दुबळ्याचा कैवारी तो रे. हृदय भरले तुझ्या भक्तीने, हृदय भरले हरिनामाने. जय हरी, जय करता करविता.